नमस्कार, मी लेखक, दिग्दर्शक आणि मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचा संचालक प्रमोद प्रभुलकर या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचे यशस्वी विद्यार्थी नाटक, चित्रपट, टीव्ही ऍड्स, वेब सिरीज, त्याचबरोबर झी मराठी, स्टार प्रवाह, कलर्स मराठी, सन मराठी अशा अनेक चॅनल्सवरती मेन लीड, मीडियम रोल आणि अगदी छोट्या भूमिकांमध्ये पण चमकत आहेत. जसं की मेन लीडमध्ये ऋता दुर्गुळे, किरण गायकवाड, शिवानी बावकर, गिरिजा प्रभू, स्वरदा ठिगळे, निखिल चव्हाण, निष्ठा वैद्य, दीपकार पारकर, आराध्य लवाटे, प्रियांका देशमुख, रौनक शिंदे, पौर्णिमा डे, विपुल साळुंके, शाश्वती पिंपळीकर, अनया पिंगळे, सुखदा बोरकर, तनिष्का विशे, मंगेश दळवी ह्यासारखे अनेक विद्यार्थी गेल्या तेवीस वर्षांमध्ये नाट्य चित्रपटसृष्टीत आपले नाव दिमाखाने चमकवत मिरॅकल्स अकॅडमीचा झेंडा उंचावून नेत आहेत. होय, तुम्हालाही हे शक्य आहे. आमच्याकडे शिक्षणाची, वयाची, दिसण्याची, अनुभवाची अट नाही. आठ वर्षाच्या मुलामुलीपासून ते अगदी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत विद्यार्थी आमच्याकडे शिकायला येतात. मी स्वतः आमचा अभ्यासक्रम इतका छान बनवलेला आहे की आमच्याकडे आलेल्या विद्यार्थ्याला आम्ही ऍक्टर म्हणून घडवतोच आणि नाट्य चित्रपटसृष्टीचा इतक्या वर्षांचा संपर्क असल्यामुळे आम्ही त्यांना ऑडिशन्सला पाठवतो आणि जे विद्यार्थी कष्ट करतात, मेहनत करतात त्यांना नक्कीच मेन लीड किंवा मीडियम रोल, अगदी छोटा रोल तरी नक्कीच मिळतो. प्रख्यात निर्माते दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांच्या नवरा माझा नवसाचा वन आणि टू यामध्ये आमच्या असंख्य विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे. मी लिहून दिग्दर्शित केलेल्या गोड गुपित, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, फिनिक्स, सुंदर माझं घर आणि युथ ट्यूब या चित्रपटामध्ये तर तीनशे मिरॅकल्स अकॅडमीचेच विद्यार्थी चमकले होते. त्यात प्रमुख भूमिकेमध्ये शिवानी बावकर ही आमची विद्यार्थिनी होती. मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचे सहा महिने आणि नऊ महिने म्हणजेच चोवीस रविवार आणि छत्तीस रविवार यांचे ॲक्टिंगचे कोर्सेस असतात. महाराष्ट्रामध्ये आमच्या दादर, ठाणे, पनवेल, बोरिवली, विरार, कोथरूड, चिंचवड, कोल्हापूर, नाशिक, सोलापूर इत्यादी ठिकाणी शाखा आहेत आणि अजून येणार आहेत. माझ्यासह आमचे सर्व शिक्षक तुम्हाला अत्यंत प्रेमाने हसत खेळत शिकवतात आणि ॲक्टर म्हणून घडवतात आणि नाट्य, चित्रपट, वेब सिरीज, टीव्ही ऍड्स यामध्ये कलाकार म्हणून चमकण्याची संधी प्रदान करतात. मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचे विद्यार्थी कोर्स संपल्यानंतर छोट्या छोट्या प्रोजेक्ट्समधून ॲक्टिंग करायला सुरुवात करतात. अशाच धडपडणाऱ्या मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू पाहून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. आज कोणाचा इंटरव्ह्यू आमची क्रिएटिव्ह हेड नेहा गुजर घेते, पाहूया का?
नमस्कार, मी नेहा गुजर. अ, मिरॅकल्सच्या कलाकारांसोबत खास रंगतदार गप्पा.
बोरीवली शेड्युल तीनच्या विद्यार्थिनी अश्विनी तेंडूलकर यांचं स्वागत करूया.
धन्यवाद.
कशा आहात?
मस्त. तुम्ही कशा आहात?
मस्त. मिरॅकल्सतर्फे छोटंसं गिफ्ट देऊन तुमचं स्वागत करत आहोत.
Thank you so much.
कसं चाललंय क्लास संपल्यानंतर आता?
खूप मस्त चालू आहे आणि मिरॅकल्समधनं जे काही अ, शिक्षण मी घेतलं आहे त्याचा मला आता डे टू डे माझे जे पण शूट्स चालतात किंवा काही प्रोजेक्ट्स चालतात त्याच्यामध्ये त्याचा म्हणजे खूप हेल्प होत आहे त्याची मला.
ओके. अ, म्हणजे ॲक्टिंगची आवड कशी निर्माण झाली?
ॲक्टिंगची आवड अशी पहिल्यापासून होती, पण मे बी आपलं शिक्षण वगैरे ह्याच्यामध्ये कधी वेळच भेटला नाही. पण हां, थोड्या वेळा थोड्या वेळाने मला मिरॅकल्स ची मी ॲड बघितलेली इंस्टाग्रामवर आणि त्यामधून मग मी आपला तो पूर्ण लेक्चर्स किंवा ते क्लासेस सगळे अटेंड केले. पूर्ण एक आपला वन इयरचा जो कोर्स आहे तो केला आणि त्याच्यामध्ये मला कळलं, म्हणजे आवड तर होतीच, पण त्याला आपण म्हणजे आपण जसं बोलतो वाचिक, अंगिक हे सगळे अभिनय, त्यांचे प्रकार हे सगळं समजल्यावर त्याला नीट आपण अजून कसं करू शकतो हे कळल्यावर म्हणजे ॲक्च्युअल अभिनय करायला आता सुरुवात केली आहे मी.
अच्छा, म्हणजे आपल्याला मेन मार्गदर्शन हवं असतं आणि प्लॅटफॉर्म तो तुम्हाला मिरॅकल्समध्ये आल्यामुळे कळलं की नक्की काय करायचं आहे मला.
करेक्ट. नक्की ॲक्टिंग काय असते?
हो, <laughs> ॲक्चुअली.
<chuckles>
पण जशी सुरुवात झाली तुमची, आत्ता जस्ट क्लास संपलाय तुमचा आणि तुम्ही कामातून काम तुम्हाला मिळतंय आणि तुम्ही आम्हाला ते कळवताय.
हं, हं. हो.
सो त्याचा जास्त आनंद होतोय मला, की विद्यार्थी जेव्हा आम्हाला कळवतात की हां मॅम, अ, आता हा प्रोजेक्ट सुरू आहे किंवा ही सीरियल झाली, आता आमचं हे व्यावसायिक नाटक आहे.
हो. हं, हं, हं.
अ, पण त्याची सुरुवात कशी झाली तुमची?
अ, म्हणजे मी आधी अ, सर्वात आधी एक नाटक केलं, अ, सौजन्याची ऐशीची तैशी. हे नाटक मी अजूनही करते. आमचे प्रयोग चालू आहेत. आता आमचे दहा बारा प्रयोग ऑलरेडी झालेले आहेत अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. सो तो एक कॉन्फिडन्स भेटला मला की जसं मी अ, हे नाटक केलं तर त्याच्यामध्ये अ, जी माझी भूमिका आहे, पारू नावाची भूमिका आहे, ती एकदम अ, असे बिंदास एक कॅरेक्टर आहे. तर ते करता करता मला जो कॉन्फिडन्स भेटला, जे स्टेज फिअर एक आपलं म्हणतो अ, ते पूर्णपणे निघून गेलं. आणि मिरॅकल्समध्येही आपण प्रॅक्टिस करतच होतो स्टेजला कसं फेस करायचं किंवा अ, जर ऑडियन्स आहे तर तिकडे कसं तुम्ही अ, एकदम कॉन्फिडन्सनी तुमचं ॲक्टिंग करायची. सो ते सगळं मला खूप म्हणजे त्याच्यामुळे ती एक मला एक फर्स्ट माझं ते स्टार्टिंग होतं आणि थिएटर असल्यामुळे अ, तो अनुभव एक खूप वेगळाच होता, म्हणजे खूप मजा आली.
ॲक्च आपले जे स्किटचे लेक्चर्स झाले त्याचा फायदा तुम्हाला नाटक करताना कसा होतोय आता?
हं, हं. हो, हो. Hundred percent. कारण आपल्या स्किटच्या लेक्चर्समध्ये आपले जे लेक्चरर होते किंवा जे आमचे डायरेक्टर होते ज्यांनी स्किट बसवलेली, त्यांनी आम्हाला काही पॉईंट्स सांगितलेले की ह्या गोष्टी, तीन चार गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा.
हं.
आणि तो जेव्हा तुम्ही स्टेजवर जाता तेव्हा सगळं विसरून ते तो तो अर्धा तास किंवा तो एक तास तुम्ही जगायचा असतो. तर तेच मी पुढेही प्रॅक्टिस करते, की जेव्हा अ, मी असते स्टेजवर तेव्हा मला ते पूर्णपणे जगायचं असतं. सो ते अ, त्या सगळे पॉइंट्स लक्षात ठेवून त्याचा खूप फायदा झाला मला त्याच्यामध्ये.
अ, पण आता तुम्ही एखादं कॅरेक्टर करत असाल, जसं की मालिका असो, चित्रपट असो किंवा नाटक असो, तर त्या त्यामध्ये एखादी भूमिका करताना तुम्हाला कॅरेक्टरायझेशनचा उपयोग कसा होतो?
हं. सो अ, आपले जे लेक्चर्स होते कॅरेक्टरायझेशन, त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला स्पष्टपणे अ, एक तीन चार हे सांगितलेले की तुम्हाला अ, त्या कॅरेक्टरला ऑब्झर्व्ह करायचं. अ, मग त्या कॅरेक्टर तो कसा कॅरेक्टर वा वागतो त्याची एक स्केच बनवायची. सो मी अ, नेहमी हे लक्षात ठेवते की मला कोणतंही नवीन कॅरेक्टर आलं तर मी त्याच्यावर आधी स्टडी करते.
हं.
जे आपल्या लेक्चरर्स जे आपल्या सिलेबसमध्ये आहे की त्याची एक स्केच बनवते. त्या स्केचमध्ये अ, ती अ, ती व्यक्ती कशी वावरेल किंवा ती व्यक्ती अ, अ, तिचे व्यक्तीचे मूड्स कसे कसे असतील.
हं.
सो मी त्याच्यावर पूर्ण अभ्यास करते आणि मग त्याला मी अ, म्हणजे माझ्या प्रतीने हंड्रेड अँड ट्वेंटी पर्सेंट देऊन त्याला तसं करण्याचा प्रयत्न करते आणि त्याची खूप हेल्प होते मला, कारण मी तेव्हा ते कॅरेक्टर असते.
अच्छा. Okay, okay.
<laughs>
आणि ऑब्झर्वेशन तर खूपच महत्त्वाचं असतं, जे आपण पहिल्या लेक्चर्सपासून फॅकल्टी सांगत असतात.
बरोबर.
तर त्या ऑब्झर्वेशनचा उपयोग कसा होतो तुम्हाला एखादा भूमिका करताना?
ऑब्झर्वेशनचं म्हणजे आप आम्हाला हे सांगितलेलं की अ, तुम्ही जर एक एखादं एनी एनी पात्र की तुम्हाला दिलं तर ती पात्र कशी वागते किंवा ती कशी बोलते त्याच्याकडे लक्ष ठेवत जा. म्हणजे तुम्ही डे टू डेमध्ये पण आपण इथे तिथे जात असतो, पहिला एवढं लक्ष नाही द्यायचो प्रत्येक व्यक्तीकडे की ती कशी वावरते किंवा काय करते.
नाही. एक्झॅक्टली.
आता हा जर एखादे काही बघितलं आपण तर मग बघतो आपण, अरे अच्छा ही अशी असते, मग अच्छा हिची बोलण्याची पद्धत अशी आहे किंवा प्रत्येकाला एक वेगळी सवय असते. मग ते सगळं कॅच करून त्याला आपल्या कॅरेक्टरमध्ये कसं आणायचं हे ऑब्झर्वेशनमध्ये मी शिकले.
ओके. आत्ताच तुम्ही एक स्वप्नील जोशीसोबत ॲड केली अ, आणि आत्ताच मला कळालं की तुम्ही संतोष जुवेकर यांच्यासोबत सुद्धा शॉर्ट फिल्म केली.
येस. येस.
सो तो अनुभव तुमचा कसा होता?
अ, खरं सांगायचं तर म्हणजे मी एकदम नवीन होते आणि मला असं होतं की अरे एवढे मोठे सेलिब्रिटी आहेत सगळे, ते तिकडे जाणार, अ, कसं असेल, म्हणजे मी ते नीट करू शकेन की नाही. पण I think मिराकलने मला तो कॉन्फिडन्स पण दिला आहे आता की मी कुठेही गेली, कोणत्याही सेटवर गेली तरी मला कसं वावरायचं किंवा तिकडे अ, अ, कसं डिसिप्लिन राहायचं, म्हणजे ते खूप मोठी गोष्ट आहे.
हं.
एक कलाकार डिसिप्लिन नेहमी असायला पाहिजे. तर मिराकलमुळे हळूहळू ते डिसिप्लिन पण आलं आणि तिकडे जाऊन कसं वेळेवर पोचावं किंवा वेळेच्या आधी पोचून स्वतःचं कॅरेक्टर, स्वतःचं ऑब्झर्वेशन, त्यांच्याशी कसं वावरायचं, कसं बोलायचं, हे सगळ्या गोष्टी अ, हे करून सेटवर जाणं आणि मग तिकडे अ, तसं परफॉर्म करणं, ह्याचा मला खूप म्हणजे अ, खूप छान हे होतं, मला एक्सपिरियन्स खूप मस्त होता.
अ, अ, बरोबर बोललात. जसं की मिरॅकल्समध्ये लेक्चर्सला आपण सांगितलं जातं की वेळेवर या आणि वेळेचं भान ठेवा.
येस. हो.
तर आता तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये काम करताना त्याचा उपयोग कसा होतो?
अ, खरं म्हणजे अ, सर्वात आधी डिसिप्लिन म्हणजे वेळेवर जाणं किंवा वेळेच्या आधी जाणं. म्हणजे मी बघते मोठे-मोठे कलाकार आपण भेटतो ते वेळेच्या अर्धा तास आधी तिकडे असतात.
येस.
म्हणजे आपण म्हणून तर आपण दोन तास आधी तिकडे असायलाच हवं. आणि मिरॅकल्समध्ये हे आपल्याला पहिल्यापासून स्ट्रिक्ट रूल्स होते की वेळेवर येणं.
सो पहिल्या लेक्चरला तुम्ही आलात, तर त्याच्यानंतर ते असं झालं असेल की बैठे अवस्थेत कसे क्लासेस अटेंड करायचं.
अ,
पण तो हळूहळू जसं तुम्ही क ॲक्टिव्हिटीज करत गेलात, तर तुम्हाला त्याचा फायदा खरंच होतोय असं वाटलं का?
हो, भरपूर फायदा होतो. पहिला तर माइंडसेट शिफ्ट होतो आपला.
हां.
कारण आपण एक वेगळं करिअर स्टार्ट करतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेसपासून कसं मोठं व्हायचं ते पण एक आपल्या डोक्यात एक चालू असतं. सो मग आता जसं म्हणजे पहिला आम्ही खाली बसून क्लास केला.
हां.
सो असं होतं की आता नाटकाचे आमचे जेवढे पण प्रॅक्टिस किंवा तालीम होतं, आपल्याला जागा भेटेल तिकडे बसायचंय आणि जागा भेटेल तसं काम करून घ्यायचंय.
हो.
मेन काय की आपला परफॉर्मन्स चांगलं व्हायला पाहिजे.
येस.
सो हे एक गोष्ट तिकडून शिकायला आली की आपलं काम मेन चांगलं व्हायला पाहिजे. बाकी आपण कसे बसतोय, काय करतोय, त्यापेक्षा आपल्या कामावर फोकस असणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
अच्छा, आता तुमची एक नवीन मालिका येणार आहे, तुला जपणार मी, आणि अजून एक तुम्ही मालिका केली, सातव्या मुलीची सातवी मुलगी.
हो. बरोबर.
तर तो अनुभव कसा होता? जसं की कॅमेरा अँगल्स प्रमोद सरांचं असू दे, ऑडिशन लेक्चर असू दे, तर त्याचा उपयोग तुम्हाला कसा झाला?
हं.
की वैयक्तिक प्रमोद सरांचा अ, तुम्हाला काय अनुभव आहे?
सो पहिला तर कॅमेरा अँगल हे लेक्चर प्रमोद सरांनी घेतलेलं. सो मी पहिल्या दिवशी जेव्हा सेटवर गेले, कॅमेराज एवढे सगळे बघितले, तर म्हणजे मला एवढं घाबरायला नाही झालं, कारण सरांनी आम्हाला ते प्रॅक्टिकल नॉलेज ऑलरेडी त्यांच्या क्लासमध्ये दिलेलं आणि ते खूप छान लेक्चर घेतलेलं त्यांनी तीन चार तासाचं आणि त्यात प्रत्येक गोष्ट बारीक बारीक गोष्ट त्यांनी नीट समजावून सांगितलेली.
हं.
सो मी जेव्हा सेटवर गेले तेव्हा होतं थोडं दडपण, पण एवढं वाटत नव्हतं, कारण माझं ऑलरेडी सरांनी ते एक्सपिरियन्स आमच्याकडनं करून घेतलेलं. सो कोणत्याही कलाकारासाठी जर पहिला आपण केलं असेल ते काम किंवा तसं, तर मग ते इझी पडतं. सो प्रमोद सरांनी ज्या गोष्टी समजून सांगितल्या, जे अँगल समजून सांगितले, ते करूनही दाखवलं सरांनी, पूर्ण प्रॅक्टिकल नॉलेज दिलं, त्याचा खूप मला म्हणजे असा फायदा झाला.
अच्छा. पण जो सरांचा अनुभव आहे, अ, सरांचे आपल्या सिलेबसमध्ये दोनच लेक्चर होतात सरांच्या शेड्यूलनुसार.
करेक्ट.
पण ते तुम्हाला लेक्चर मिळालं, तर ते तुम्हाला कसं वाटलं की अरे प्रमोद सरांचं लेक्चर आहे. सो तो अनुभव कसा होता? ऑडिशन लेक्चर असू दे किंवा कॅमेरा अँगल्स.
करेक्ट. प्रमोद सरांचं लेक्चर म्हणजे सांगायचं तर त्यांचं लेक्चर आहेच, हीच एक्साइटमेंट खूप जास्त असते आमच्यामध्ये की अरे सर लेक्चर घेणार आहेत. पहिलं म्हणजे सर प्रत्येक गोष्ट एकदम डिटेलमध्ये समजावून सांगतात.
हं.
त्यांचं एक एक वेगळाच एक ऑरा आहे त्यांचा, म्हणजे एक मस्त हसत खेळत लेक्चर घेतात, वाटतच नाही म्हणजे आपण चार पाच तास जरी लेक्चर ऐकलं तरी असं काहीच वाटत, असं वाटतं अरे अजून बोलायला पाहिजे सरांनी, अजून आम्हाला नॉलेज घेता येईल, म्हणजे एवढं छान असतं त्यांचं.
हां.
व्यवस्था खूप छान असते. म्हणजे आम्ही मुंबईवरून पुण्यालाही जाऊन लेक्चर घेतले. ऑडिशन लेक्चर आमचं पुण्याला होतं.
हां.
सो सरांनी ती व्यवस्थाही एवढी छान केलेली आणि तिकडे सरांनी एवढे अ, म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी नीट समजून सांगितली. इंट्रोडक्शन कसं द्यायचं आहे किंवा मग अ, ऑडिशनला जाताना काय-काय म्हणजे एक अ, एकदम छोटी गोष्ट म्हणजे ऑडिशनच्या बॅगमध्ये काय-काय असायला पाहिजे.
म्हणजे ते खूप बारकाईने सांगतात.
<chuckles> हां, बारकाईने म्हणजे एक-एक गोष्ट म्हणजे तुम्ही ब्रश, टूथपेस्टपासून सगळं ते तुम्ही ऑडिशन कसं द्यायला पाहिजे, त्याला किती प्रिपेअर व्हायला पाहिजे, तुमचा माइंडसेट कसं असायला पाहिजे, म्हणजे खूप छान प्रकारे समजून सांगितलं. आणि मी आता ऑडिशन्स बनवते स्वतःचे, तर पूर्ण ते पॉइंट्स लक्षात ठेवूनच बनवत आहे आणि ते खूप छान होत आहेत.
अ, तुम्ही सुरुवातीला जेव्हा क्लासला आलात, तर तेव्हा आपली तयारी नसते की नाही लेक्चर्स फक्त बोरिवलीमध्ये होणार आहेत. ही आपली मेंटॅलिटी असते की नऊ महिने लेक्चर्स हे बोरिवलीमध्ये होणार आहेत.
हो, हो, हो.
पण नंतर जसं कळलं की प्रमोद सरांच्या शेड्यूलनुसार तुम्हाला कॅमेरा अँगल लेक्चर आहे किंवा ऑडिशन लेक्चर आहे, त्यासाठी तुम्हाला पुण्यात किंवा मुंबईत जिथे लेक्चर मॅनेज होईल तिथे जावं लागेल. तर त्याचा फायदा तुम्हाला कसा झाला? जो प्रवास आहे, मुंबई-पुणे प्रवास असो किंवा ठाणे लेक्चर असेल, तर तो प्रवासाचा उपयोग तुम्हाला कसा होतोय आता?
सो अ, मेनली आपल्याला म्हणजे प्रवास हा आहेच. आता आपल्याला ॲक्टिंगमध्ये ऑडिशन्स द्यायला तर कुठे-कुठे जावं लागतं.
कुठे-कुठे जावं लागतं, बरोबर आहे.
म्हणजे अ, त्याचं काय हेच नाही आहे. इथून आपल्याला कुठेही निघावं लागेल आणि एक ऑडिशन देऊन लगेच तीन अजूनही ऑडिशन्स वेगळ्या-वेगळ्या ठिकाणावर द्यावे लागतील.
हो.
म्हणजे असं जे मी बघते आता. आणि लेक्चर्स अ, मला असं वाटतंय आत्ता, तेव्हा माहिती नाही काय माइंडसेट होता. पण आता असं वाटतंय की बरं झालं की थोडे लेक्चर्स पण लांब वगैरे होते. त्याच्यामुळे आमची जे ग्रुप होता, जी टीम झाली ती खूप इम्पॉर्टंट होतं. म्हणजे आम्ही सगळे एकत्र जायचो, एकत्र यायचो. परत तिकडे जाऊन लेक्चरची जी एक्साइटमेंट असायची, मेनली सरांना भेटणं, म्हणजे ते कुठेही अ, असतील लेक्चर तर आम्ही जाणारच, एवढं तर आमचं शंभर टक्के होतं. सो तो अनुभव एक खूप छान होता. आणि नंतर आम्ही दादर आणि बोरिवलीही एकत्र करत होतो, जे स्किटसाठी अ, जे विलेपार्लेमध्ये आमचं अ, बॅच होतं, त्याच्यातही खूप मजा आली.
हो, स्किट्ससाठी बॅच मर्ज झालेली.
त्यां नवीन लोकांना भेटलो, नवीन आपल्यासारखे अजून माइंडसेटवाले लोकं भेटले, तर खूप एक छान मस्त.
म्हणजे कलाकार म्हणून आपल्याला तयारी ठेवावीच लागते कुठेही जाण्याची किंवा पुढे जाऊन जर भरपूर ऑडिशन्स द्यायचे आहेत आणि कलाकार म्हणून काम करायचं, ते तयारी असणं गरजेचं आहे.
हो. कुठेही. <chuckles> बरोबर, बरोबर.
तर अ, पुढे जाऊन तुम्हाला आता अ, जसं की स्वप्नील जोशींसोबत तुम्ही काम केलं, संतोष जुवेकर यांच्यासोबत काम केलं.
हो. हं, हं.
अ, आता तुमची एक नवीन मालिका येते तुला जपणार मी, त्यामध्ये तुमचं कॅरेक्टर्स बऱ्यापैकी आता कंटिन्युटी आहे तुम्ही म्हणालात.
हो.
पण जो सेटवरचा वावर असतो तो कसा असतो तुमचा?
सेटवरती मी अ, एकदम प्रोफेशनल राहायचा प्रयत्न करते. अ, म्हणजे जेवढं आपल्याला जी स्क्रिप्ट येते त्याला आपण किती जास्तीत जास्त वेळ देऊ ते मी बघते. आणि बाकी जे कलाकार आहेत त्यांना कम्फर्टेबल माझ्यातर्फे कसं फील होऊ मी हे सगळं बघत असते.
हं.
आणि अ, तेच सांगायला गेलं की आता डिसिप्लिन हे बॉडीमध्ये एक वर्षापासून आमच्या एवढं हे झालंय <laughs> मिरॅकलमुळे की ऑटोमॅटिक आम्ही एकदम शिस्तीत असतो. आपलं काम वेळेवर जायचं, वेळेच्या आधी जायचं, पंधरा मिनटं लेट होतो. प्रत्येक हे आहे की शूट लेटच संपतात, तर आपली जशी शूट संपली, पॅकअप केलं, आपल्या वस्तू वेळेवर परत दिल्या तिकडच्या आणि मग नीट सगळ्यांना सांगून डिरेक्टर्सना भेटून मग निघायचं, हे मी प्रॅक्टिसमध्ये आणते दरवेळेस.
हो. अच्छा. आपल्या क्लासरूममध्ये तुम्ही पाहिलं असेल की बोरिवली आणि दादर तुमची बॅच मर्ज अ, केली होती.
हो.
तर नवीन कलाकारांसोबत काम करण्याची तयारी असणं गरजेचं आहे. तर तुमचं ते बॉन्डिंग कसं निर्माण झालं? जो पहिला लेक्चर ते छत्तीस लेक्चरमधला तुमचा कॉन्फिडन्स कसा होता?
पहिल्या लेक्चरमध्ये खरं सांगायचं तर म्हणजे सगळे नवीन होते, काहीच हे नव्हतं. पण हळूहळू आपले जे लेक्चर्स आहेत ना त्याचंच महत्त्व एवढं आहे ना, म्हणजे जसं आमचं पहिलं लेक्चर इंट्रोडक्शन होतं, एकमेकाला एक कोण आहे ते, नंतर सुख दुःख शेअर करण्याचं जे एक लेक्चर होतं, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक ते बॉन्ड कनेक्टिव्हिटी आली आणि म्हणजे एक ग्रुपच झाला की एक खूप म्हणजे एक सगळ्यांबरोबर काम करताना खूप मजा यायला लागली की वाटलंच नाही की हे लोक कोण नवीन आहेत.
हं. हं. हो.
आणि आता लेक्चर संपले आहेत तर आता आठवण येते सगळ्यांची की अरे संडे होता तर एक एक्साइटमेंट असायची, चला संडेला आता मजा येईल, पण आता संपले आहेत तर मग आम्ही असं भेटणं पण होत नाही. Lectures through, miracles through at least भेटायचो आम्ही तसं.
हां. हो. पण तुमच्यातला पहिला लेक्चर ते छत्तीस रविवार अ, झा तुमच्यातला बदल काय आहे?
हम्म.
तुम्हाला काय वाटतं?
माझ्यातला बदल हा की मी एक्सप्रेसिव्ह झाले आहे जास्त. मला असं वाटतं की एक्सप्रेशन्स माझे जे आहे ते पूर्णपणे बाहेर येतात, ॲज अन ॲक्टर ते यायला पण पाहिजे.
हं.
आणि कॉन्फिडन्स लेवल वाढला आहे. पहिला एक चार पाच जणांसमोर काय करायचं असेल किंवा काय प्रस्तुत फर्स्ट टाइम जेव्हा आम्हाला सांगितलेलं करायला तेव्हा थोडा एक शायनेस असतो तो सगळा.
हां.
पण आता असं आहे की म्हणजे करू शकतो, म्हणजे काही आलं तरी आम्ही म्हणजे फेस करू शकते ॲक्टिंगमध्ये. हा माझ्यातला बदल.
ओके. <chuckles> अ, प्रमोद सरांचं कॅमेरा अँगल झालं किंवा ऑडिशन लेक्चर. पण जे इतर लेक्चर्स आहेत त्याचा उपयोग तुम्हाला कसा होतो?
इतर लेक्चर्स म्हणजे कॅरेक्टरायझेशन चा खूप जास्त उपयोग होतो, कारण प्रत्येक रोल आपल्याला एक कॅरेक्टर म्हणून घ्यावं लागतं. एक अभिनेत्री म्हणून मला असं वाटतं की ते कॅरेक्टर समजणं खूप गरजेचं आहे. सो तो एक चांगलं लेक्चर होतं आमचं.
की आपला जो नऊ महिन्याचा सिलेबस आहे तो अ, प्रमोद सरांनी डिझाइन केलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला?
तो खूप मस्त सिलेबस आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एवढा विचार केला गेलेला आहे, त्याच्यापाठी एवढी थिंकिंग आहे, जे आता कळतंय की प्रत्येक लेक्चर मी जसं सांगितलं तुम्हाला की एक दुसऱ्याशी कनेक्टेड आहे आणि ते कनेक्शन आणून कसं अ, त्याला आम आम्हाला समजवण्यात आलं बाय आमचे फॅकल्टीज पण सगळे छान होते.
हो.
असं होतं की प्रत्येक नवीन लेक्चर असायचं, पण जुन्या लेक्चरचं रिव्हिजन व्हायचं त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याला सुरुवातपासून.
हां, सुरुवातीला अर्धा तास.
हां, आणि सुरुवातीपासून प्रत्येक रिव्हिजन घ्यायचे. त्याच्यावर आम्हाला जर काय प्रश्न आहेत तर तेही विचारायचे, ते समजावून सांगायचे. परत आजचं लेक्चर आहे त्याचं हे करायचे, मग ते समजावून सांगायचे. सो त्याची एक अख्खी लिंक आहे सिलेबसची, जे एकदम परफेक्ट सिलेबस आहे ते.
ओके. अ, आता तुम्ही फॅकल्टीबद्दल बोलला, तर फॅकल्टी आणि मिरॅकल्स टीमबद्दल तुम्हाला काय अनुभव आहे?
फॅकल्टी तर आपले एकदम सर्व सर्व छान आहेत एकदम. म्हणजे असे टीचर्स असे कधी वाटलेच नाही, ते एकदम असे फ्रेंड समजून समजून घेतले त्यांनी आम्हाला. आणि त्यांचंही प्रत्येक लेक्चर नीट समजावून सांगणं, त्याच्यामध्ये बारीक बारीक गोष्टी काढणं, आमच्याकडनं त्या करून घेणं आणि केल्यावर आम आम्ही काय चुकतोय किंवा काय चांगलं करतोय तेही नीट समजावून सांगणं, तेवढा आम्हाला वेळ देणं, प्रत्येक स्टुडंटला ते एक मी सांगू म्हणजे मला खूप आवडलं की प्रत्येकाला ते पर्सनली टच देऊन ते ओळखत होते. म्हणजे अच्छा हिला हे कॅरेक्टर चांगलं ही करू शकते, मग तिला त्याच्यामध्ये अजून कसं ब्रश करू शकतो किंवा कोणी दुसऱ्याला. सो हे हे प्रत्येक फॅकल्टीमध्ये होतं आणि त्यांनी प्रत्येक गोष्ट आम्हाला करूनही दाखवली. म्हणजे असं नाही की हा हे आहे. नवरस लेक्चर आमचं झालं जे खूप छान होतं, अभय धुमाळ सरांनी घेतलेलं. सो त्यांनी त्या लेक्चरमध्ये आम्हाला एवढं नीट समजावून सांगितलं, परत त्या गोष्टी त्यांनी करून दाखवल्या, आमच्याकडनं करून घेतल्या. योगेश सरांनी लेक्चर्स घेतले, त्यांनी खूप चांगलं समजावून सांगितलं. सो फॅकल्टी सगळे एकदम छान आहे. टीम म्हणायचं तर एकदम मस्त, कारण प्रोफेशनल टीम आहे. टीमचा अप्रोच खूप पॉझिटिव्ह आहे, सगळ्यांना समजून घेतात. आणि आम्हाला जर म्हणजे काही असायचं, काही प्रॉब्लेम्स होते तर एक फोनवर सगळी टीम अवेलेबल असते की काही प्रॉब्लेम असेल तर ते समजून घेतात आणि त्याला सॉर्ट करून देतात. जसे कधी लेक्चर्स मिसही झाले तरी आम्ही पुढे जाऊन ते दुसऱ्या ह्याच्यात ते लेक्चर अटेंड करू शकत होतो. परत जर काय लेक्चर समजलं नाही तरी आम्हाला प्रमोद सरांनी सांगितलेलं की तुम्ही कुठे येऊन ते लेक्चर अटेंड करू शकता. हे तर म्हणजे खूप खूप छान गोष्ट आहे की पाहिजे तेव्हा शिक्षण घेऊ शकतो.
हो.
मिरॅकल
<chuckles> म्हणजे अ, आपला जरी क्लास संपल्यानंतर गॅप पडला तरी प्रमोद सर नेहमी सांगत असतात की तुम्ही ते लेक्चर्स जे एखादं लेक्चर राहिलं ते पुन्हा अटेंड करू शकता.
अटेंड करू शकता. करेक्ट.
तर त्याचा पुढे जाऊन तुम्हाला फायदा होईलच. पुढे जाऊन तुमची ऑडिशनची तयारी कशी असेल? म्हणजे जस्ट सुरुवात झाली आता तुमची, तर कलाकार म्हणून एक सातत्य असणं किती गरजेचं आहे?
माझ्यामध्ये कलाकार अस असणं म्हणजे फक्त हेच नाही की तुम्ही एक प्रिपरेशन करा, तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे त्या कॅरेक्टरमध्ये राहावं लागतं.
आणि ऑडिशन्स म्हणजे तुम्हाला कंटिन्यूअस ऑडिशन्स बनवत राहायला लागतात. ते तुम्हाला स्वतःला प्रेझेंट करताही आलं पाहिजे. अ, स्वतःचं जे इंट्रोडक्शन व्हिडिओ आहेत तेही तुम्हाला प्रेझेंट करता आलं पाहिजे. अ, प्रमोद सरांनी आम्हाला करून पण दाखवलं की तुम्हाला कसं करायचं आहे ऑडिशन लेक्चरला, की इंट्रोडक्शन पण तुम्हाला स्वतःला कसं द्यायचं आहे, अ, जर अ, तुम्ही तुमची फ्रेम देताय तर ती कशी द्यायची आहे.
हं.
सो हे सगळं युटिलाइज करून हां, रेग्युलरली ते करणं खूप गरजेचं आहे.
तेच म्हणजे ते कनेक्शन असणं किती गरजेचं आहे, कारण आत्ता तुम्ही म्हणालात की कामातून काम मिळतंय, तर त्याच्याबद्दल सांगा की आपल्या विद्यार्थ्यांना ते कनेक्शन असणं किती गरजेचं आहे?
हो. कनेक्शन म्हणजे पहिलं काम अ, मिळवण्यासाठी तुम्हाला ऑडिशन्स द्यावेच लागतील तुम्हाला सगळं. आणि मग जर तुम्ही ते काम एकदम चोख कराल तर मला नाही वाटत की म्हणजे असू शकतं की अजून ऑडिशन्स द्यावे लागतील, पण हा कामातून काम एक खूप मोठं हे आहे जे म्हणजे माझ्याबरोबर घडलं आणि ते कोणावरही घडू शकतं.
हां.
आणि अ, जर तुम्ही हे काम चांगलं केलं तर डेफिनेटली तुम्हाला नेक्स्ट टाइम ही ते बोलवणारच. सो ऑडिशन्स लेक्चर जे आपलं झालं त्यातून जे मी अ, तयार केलेलं ऑडिशन त्यातून मला काम आणि मग त्या त्या कामातनं काम, म्हणजे अशी माझी जर्नी होती.
अरे वाह!
अशी प्रत्येकाचीही असू शकते.
तेच अ, म्हणजे कामातून काम मिळण्यासाठी अ, तुमची धडपड कशी होती?
अ, कामातनं काम मिळण्यासाठी पहिला तर तेच अ, जे मी तुम्हाला सांगितलं, सेटवर आपल्याला प्रोफेशनल राहणं गरजेचं आहे.
हं.
सो जर अ, तुम्ही सेटवर प्रोफेशनल राहाल, डिसिप्लिन राहाल आणि जर तुम्ही तुमचं काम चोख कराल तर कामातनं काम मिळूच शकतं हंड्रेड पर्सेंट.
ओके. अ, तुम्हाला घरातून सपोर्ट कसा आहे?
अ, घरातून सपोर्ट म्हणायचं तर माझ्या घरातनं आहे सपोर्ट. सो ते एक मला खूप अ, चांगलं पडतं की घरातून सपोर्ट असला तर आपलं एक अ, आपण एक मेंटली फ्री असतो की आता आपल्याला पाहिजे ते आपण नीट आणि चांगल्यापणे करू शकतो. सो ते आहे. अ, पण ज्यांच्या घरातून नाही नसेलही सपोर्ट तरी अ, तुम्ही प्रयत्न करत राहा. कारण मे बी तुम्हाला स्टार्टिंगला खूप डिफिकल्ट जाईल, कारण घरांना पण घरातल्यांना पण कन्व्हिन्स करायचं आहे, बाहेर पण आपल्याला ऑडिशन्स देऊन कन्व्हिन्सच करायचं असतं की आपण कसे फिट आहोत त्या रोलसाठी.
येस.
पण अ, जसं जसं तुम्हाला काम भेटत जाईल, जसं जसं ते तुम्हाला टी व्हीवर बघतील, त्यांचाही कॉन्फिडन्स वाढेल घरच्यांचा, कारण ते आपल्या चांगल्यासाठीच बोलत असतात. सो जसं तुम्हाला टी व्हीवर बघतील किंवा तुमचे परफॉर्मन्स बघतील, त्यांनाही वाटेल की हा काहीतरी आपण एक लेवल पुढे जातोय, तर मे बी त्यांचा सपोर्ट तेव्हा वाढू शकतो.
बरोबर.
So Motivated राहा.
okay. अ, मराठी इंडस्ट्रीमध्ये मुलींसाठी काम करणं खूप अ, फॅमिली बॅकग्राऊंड म्हटलं की नाही पाठवत, की अरे कसं करणार वगैरे, मुलगी आहेस, एवढ्या रात्री घरी येणार वगैरे, ते सगळ्या गोष्टी खूप असतात.
हो.
तर तुम्ही तुमच्याबद्दल काय सांगाल की तुम्हाला सेफ वाटते इंडस्ट्री?
घरच्यांनी काळजी करणं हे तर म्हणजे होणारच आहे प्रत्येकच, पण ते आपल्याला पण कन्व्हिन्स करता आलं पाहिजे त्यांना.
साहजिक गोष्ट आहे.
जे आपण जेव्हा सेटवर जाऊ तेव्हा कळेल. जसा माझा एक्सपिरियन्स आहे, मी सांगेन इंडस्ट्री एक अत्यंत सेफ जागा आहे. आपला एक फिक्स कॉल टाईम असतो, त्या कॉल टाईमला तो कधीही असू शकतो, कारण त्यांना आपल्या आधी एक टीम येते जी दोन तास आधी येऊन सगळी तयारी करत असते.
हो.
आपण तरी एक आठ वाजता गेलो तरी टीम सहा वाजता येते, कारण त्यांना कॅमेरा लावणं, ते अँगल्स चेक करणं, बाकी सगळ्या सेट चेक करणं. सो आणि आपण पोचल्यावर आपला एक ऑफ टाईम असतो, मे बी तो वेळेवर नसतो, पण हे मी सांगू शकते की जेव्हा आपण तिकडे असतो तेव्हा एकदम सेफ असतो. आणि निघतानाही जरी आपल्याला उशीर होत असेल, हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, उशीर होत असेल तरी मला प्रोडक्शनने विचारलं की तुम्हाला कोणी सोडायला हवं का किंवा काय आहे का इश्यूज, कोण घ्यायला येत आहे का.
अच्छा.
म्हणजे आपले एक एक घरचे जशी काळजी घेतात तशी थोड्या वेळाने सेटवर पण आपली काळजी घेतली जाते. So it's safe.
Okay. इंडस्ट्रीमध्ये कलाकार म्हणून तुम्ही काम करताय, पण तुम्हाला काय वाटतं अजून इतर काय सोर्सेस आहेत?
इंडस्ट्रीमध्ये म्हणजे आम्ही इकडनं कलाकार म्हणूनच आपण जातो, पण तिकडे गेल्यावर कळतं की तिकडे खूप सारी टीम आहे जी काम करत असते. जसे मेकअप आर्टिस्ट आहेत, कॅमेरामॅन आहेत, डिरेक्टर्स आहेत, एडी असतात, मग परत आपले हेअर do करणारे असतात. सो भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत. एकदा सेटवर गेल्यावर त्याही कळतात. मे बी आपला इंटरेस्ट ॲज अ ॲक्टर असतो स्टार्टिंगला, पण तिकडे गेल्यावर जेव्हा डिरेक्टर्स किंवा असिस्टंट डिरेक्टर जे काम करतात तेही आपल्याला आवडायला लागतं. जसं मला कधी कधी डिरेक्शन बघायला खूप आवडतं किंवा ही गोष्ट आता अशी करायची, मग डिरेक्टर त्याच्यामध्ये आपलं काहीतरी नवीन काढून आणतात, जागा काढतात.
ओके.
सो ते बघणं, मग त्याला अंडरस्टँड करणं. सो भरपूर मार्ग आहेत. एकदा आपण एंट्री केली की खूप गोष्टी आहेत जे आपण शिकून पुढे करू शकतो.
ओके. अ, एक शेवटचा प्रश्न की कलाकार म्हणून तुम्हाला वाचन किती महत्त्वाचं वाटतं?
हो.
म्हणजे ते आपल्या विद्यार्थ्यांना सांगा की खरंच ते खूप महत्त्वाचं असतं आणि का महत्त्वाचं आहे?
कलाकार म्हणून वाचन <laughs> खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी वेळ काढा. म्हणजे मी मी स्टुडंट होते तेव्हा मी केलं वाचन, पण आता तुमच्याकडे अजून म्हणजे संधी आहे की तुम्ही फर्स्ट डे पासून वाचन करा, म्हणजे ती तुम्हाला आवडही लागेल आणि सवयही लागेल. कारण जे शब्द आहेत ते खूप इम्पॉर्टंट असतात. तुम्हाला एक स्क्रिप्ट दिली जाते आणि तुम्हाला एक ऑडिशन करायचं असेल समजा, तर तुम्हाला एक अर्धा तास, एक तास वगैरे दिला जातो. पण जर तुमचे शब्द चांगले असतील, जे वाचन करूनच होतात, तर तुम्ही तिकडे तुमच्या प्रकारेही ती स्क्रिप्ट प्रेझेंट करू शकता. सो वाचन हे खूप इम्पॉर्टंट आहे. मलाही बुक भेटलेली आहे, सो मी वाचन करणार आहे.
येस, अ, नक्की वाचा. प्रमोद सरांनी ते खास गिफ्ट मिरॅकल्सच्या विद्यार्थ्यांना एक पुस्तक म्हणून.
ओके,
अ, का पुस्तकच, तर त्यातून काहीतरी तुम्ही नवीन शिकू शकता आणि पुढे जाऊन तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल.
नक्कीच.
जसं की विद्यार्थ्यांना सांगेन मी, घर्षण केल्याशिवाय रत्न उजळत नाही, प्रय सातत्याने प्रयत्न केल्याशिवाय व्यक्ती कुशल होत नाही. सो सातत्य खूप महत्त्वाचं आहे. आपण कलाकार म्हणून काम करतोय किंवा एक व्यक्ती म्हणूनही, तर सातत्य असणं खूप गरजेचं आहे. So thank you so much ma'am, तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
Thank you so much.
Yes.
Thanks to Miracles.